तर गुड आफ्टरनून पब्लिक. तर ब्लॉगला आपण सुरुवात केलेली आहे आजच्या. तर सकाळपासून जी आपली कामं आहे, रुटीन आहे, ते खूप जे माझे व्हिडिओज बघते त्यांना माहिती आहे, ती सगळी आपण करून घेतली आता आणि आपण शोसाठी निघालो आहे. सर्वप्रथम सर्वांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना विनम्र अभिवादन. त्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आज आपला आहे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा शो कल्याणमध्ये. तर थोडंफार गोडाऊनला काम आहे, पन्नूला आणि मित्याला घेऊया आपण आणि ब्लॉगमध्ये इन्क्लूड करून पुढे तुम्हाला दाखवेन शोचा कसा काय, कुठे आहे, काय काय सेटअप आहे. मित्रांनो, आलो आपण आता गोडाऊनला.
याच्यात एक वेगळं चालू आहे रोजचं, नाही का?
D J Nitesh Pannu labour head manager आणि आपल्या ग्रुपमध्ये आपल्या ग्रुपमध्ये नवीन ऍड झाला बंटी सोन्याचा भाव.
हे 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 भाऊ, लेबर बिबर बनवायला घेतले का? सोन्याचा भाऊ.
ब्याण्णव किती किती तोळा? ब्याण्णव हजार तोळा सोना, ब्याण्णव तोळ्याचा भाऊ.
ब्याण्णव नाही, शहाण्णव.
तर घेऊ चला सामान पटापट आपण लोड करू आणि शोला निघूया. आज कल्याणचा शो आहे, चला भेटूया.
काय पण हा आमचा भाऊ रोजचं काय पण करतोय एडे चाळे, नाही का?
मग मित्रांनो, आपला टेम्पो झालेला आहे लोड, आपण निघूया शोला. आता जो आपला कल्याणला शो आहे Anna Bhau Sathe जयंती निमित्त आपल्याला टावरी पाडा इथे शो आहे आज. आपल्याला तिकडे सेटअप करायचा आहे. आपला एक शो होता तो कॅन्सल झाला, परमिशन नाही भेटली म्हणून. आपलं मोठं काम होतं ना, तो ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवलं असतं काम म्हणजे, पर परमिशनच्या प्रॉब्लेममुळे तो शो कॅन्सल झाला. तर बघू नेक्स्ट टाइम, नेक्स्ट इयर कुठे सेटअप असेल अण्णाभाऊ साठे जयंतीला. सर्व कृपेने आणि आपल्या सबस्क्रायबरच्या कृपेने झाली चांगलं तर आपला नवीन सेटअप अण्णाभाऊ साठे जयंतीला येईल. असं सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा आपल्या माणसाला, कारण आपला एक नवीन सेटअप येऊ त्यासाठी. चाललो आपण शोला. एकाच सीटवर चार चार जण बसलेत बघा बाबा, पाच पाच जण पण बसले बाबा. दोन झेड प्लस सिक्युरिटी पण असते कधी कधी डोरला. ते मग ब्लॉग मध्ये दाखवतो तुम्हाला आपण. जाम मस्ती मजा आज शोला येणार आहे. भेटूया चला आपण पब्लिक डायरेक्ट व्हेन्यूवर, नाहीतर आपण थोडं थोडं बघू कुठे काय विषय कसा काय. अशाच कनेक्टेड राहा मित्रांनो. आलो आपण आता शो वरती पोहोचलोय. सेटअप उतरू आपण, सेटअप घेऊया उतरून. शो ऑन करूया. सेटअप अनलोडिंग चालू आहे.
ऑर्डर होते चावडी पाड्यात अण्णाभाऊ साठे जयंतीचा.
बोला,
त्याचप्रमाणे आज आम्ही
कॅमेरा घेतला पुसून
कॅमेरा पुसला ना आता झालं बी.
का घासून पुसून?
हे बाळांनो, आता नाही, आता विचार चाललेला आहे ब्लॉग बनवायचा नाही का?
लेबरचे आधारस्तंभ आमचे पन्नू. जाऊचे शर्ट नवीन घेऊ. हा, आपला सेटअप झालेला आहे मित्रांनो. लगेच साऊंड चेक घेऊया आपण आणि बघूया सेटअप कसा काय. एक शो कॅन्सल झाल्यामुळे एक छोटा शो होता आपला, छोटा शो आहे तरी काही प्रॉब्लेम नाही काय. छोटा काय मोठा काय, काम होत असतं, काम काम असतं आपलं. चालू आहे.
जातीची जर माझ्या कोणी केली रथट्टा, जातीची जर माझ्या कोणी केली रथट्टा, हे मागाचा मी पठ्ठा त्याला देईन रट्टा. मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
सेटअप बाहेरून चा- बाहेरून मी आतमध्ये चाललोय, सेटअप आतमध्ये चाललोय गलीमध्ये. आणि मित्रांनो, फक्त सिंगल बेस, सिंगल टॉप आहे. ड्युएल बिएलचा काय विषय नाही आपल्याकडे. साऊंड क्वालिटी बघा कशी.
आहे साहित्याची खाण आहे, साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण आहे, साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं. आहे साहित्याची खाण अण्णा भाऊ, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण.
The light of man comes from the beauty of his thought.
Setup चालू करून आपण आलेलो सासरवाडीमध्ये, म्हणजे आपली माझे सासऱ्यांचे मित्र आहेत त्यांच्या घरी आलेलो. ही आहे माझी छोटी मेवणी, ड्रायव्हर ड्रायव्हर तिच्या घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आपण.
काय हे नका घेऊ, चांग- चांगलं घ्या हे. हे नका घेऊ.
आता परत जाऊया शो वरती. पोरांना लागली भूक, तर नाश्ता वगैरे घेऊन पोहोचूया आपण.
अहो, जीजू दुसरं घ्या ना, मी चांगलं बोलते ना. हे काय आहे?
हा हा घेतो घेतो.
नाही, हे नाही, हे घेऊ.
तिला पण काहीतरी बोलायचं ब्लॉग मध्ये. आपला शो झाला पॅकअप आता. आणि गेस्ट गेस्ट अश्विन भाऊ अहिरे पण आलेले शो वरती. हा बघा, आम्हाला खूप सारे प्रेम भेटलेलं आहे शो वरती, खूप मस्त प्रेम. आणि लेबरांचा हेड.
हे रोजच आहे आमच्या.
हा चला भेटूया आपण थोडाच वेळात ब्लॉग मध्ये, परत शो पॅकअप करून भेटूया.